आज आमच्याकडे बाजार भरलेला, तर मस्त हिरवीगार कोवळी कोथिंबीर भेटली. तर म्हटलं कोथिंबीर वड्या बनवूया. तर त्याकरिता मी कोथिंबीर छान आधी तर तोडून घेतली आणि तोडल्यानंतर मी ह्याच्या काड्यांचं काय करते ह्यासाठी पण मी एक व्हिडिओ टाकला आहे, तो पण तुम्ही नक्कीच बघा. कोथिंबीर तोडून घेतली. माझी मुलगी थोडी जास्तच मला नेहमी मदत करते आणि धुतल्यानंतर मी तिला स्वच्छ धुवून घेतली. कोथिंबीर धुतल्यानंतर मी छान कोथिंबीर चिरून घेतली. खूप जास्त बारीक नाही केली आहे, रफलीच फक्त चिरून घेतलं आहे. इकडे मी एका भांड्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घेतली. सोबतच मी त्यामध्ये चार मोठे चमचे बेसन घेतलं आहे. आणि दोन मोठे चमचे मी त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पुन्हा त्यामध्ये मी थोडे तीळ घेते आहे. आणि बेसिक मसाले ॲड करते. थोडं जिरं घेतलं आहे, हळद घेतली आहे, थोडं लाल तिखट आणि थोडी कस्तुरी मेथी घेतली आहे. पुन्हा चवीनुसार मीठ घालते त्यामध्ये. सर्व नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लागते तसं थोडं थोडं पाणी घेऊन मी त्याचं मिश्रण तयार करून घेणार आहे. बघा, मी इथे मस्त घट्टसर असं मिश्रण तयार करून घेतलं आहे. खूप जास्त एकाने आपल्याला पाणी नाही टाकायचं यामध्ये, लागते तसं थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आहे. एका प्लेटला मी चांगलं तेल लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी आता हे सर्व मिश्रण टाकते आहे.
आणि मी आता हे दहा मिनिट वाफवून घेणार आहे. दहा मिनिट मी हे वाफवून घेतलं आहे. आता मी याचे काप करून घेत आहे छोटे छोटे. मी हे पहिल्यांदाच ट्राय करते, त्याच्यामुळे माझ्याकडून हे थोडं जाड झालं. तर मी काय करते ना, याला पुन्हा मधून थोडं कापून घेते आहे, म्हणजे थोडी पातळ करते वडी. मी एका पॅनमध्ये तेल गरम करून घेते आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी वड्या सोडून देते. वड्या आपल्याला चांगल्या खुसखुशीत होईपर्यंत मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी बाकी सर्व वड्या तळून घेत आहे. चांगलं खुसखुशीत होईपर्यंत फक्त आपल्याला त्यांना तळायचं आहे. चार ते पाच मिनिटात वड्या तळून होऊन जातात. बघा किती छान रंग आला आहे लालसर आणि खूप मस्त अशा खुसखुशीत पण झाल्या आहे वड्या. असंच मी सर्व वड्या तळून घेतल्या आणि बघा इथे माझ्या कोथिंबीर वड्या किती मस्त अशा तयार झाल्या आहे. एकदा नक्कीच ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.